कॅनॉलद्वारे सोडण्यात आलेलं पाणी सिंदखेड इथल्या शेतकऱ्यांनी अडवल्यामुळे काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं.
टेल टू हेड अशा पद्धतीनं बंधारे भरून घेण्याकरता कॅनॉलद्वारे सध्या पाणी सोडण्यात येत आहे. कोरवली फाट्यातून सीना नदीत हे पाणी सोडण्यात आलंय. दरम्यान हे पाणी सिंदखेड बंधारा इथं पोहोचताच इथल्या शेतकरी वर्गानं बंधाऱ्याची दारं बंद केली. यामुळं बंदलगी, संजवाड, कोरसेगाव अशा पुढील बंधाऱ्यांवर अवलंबून असणाऱ्या गावातील शेतकरी तसंच ग्रामस्थांची पंचायत झाली. याबाबत भीमा लाभक्षेत्र प्राधिकरणाकडे संबंधित ग्रामस्थांनी आपली कैफियत मांडली. तरीही उपाययोजना नाही म्हटल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांनी सिंदखेड बंधाऱ्याच्या दिशेनं कूच केली. शेतकरी सिंदखेड बंधाऱ्यावर पोहोचल्यानं बाका प्रसंग निर्माण झाला. संघर्षाची परिस्थिती उभारली. दरम्यान भीमा लाभक्षेत्र प्राधिकरणाचे अधिकारी नारायण जोशी इथं दाखल झाले. त्यांनी सिंदखेड बंधाऱ्याची दारं उघडण्याच्या दृष्टीनं कार्यवाही केल्यानं संजवाड, बंदलगी, कोरसेगाव इथल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. याबाबत अधिक माहिती भीमा लाभक्षेत्र प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता नारायण जोशी यांनी दिली.
उशिरात उशिरा परवा दिवशी पहाटेपर्यंत कोरशेगावला पाणी पोहोचेल. कोरशेगावला पाणी पोहोचल्यानंतर आम्ही थोडंसं ठेवून नंतर आम्ही बंद करणार आहे, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना पाणी मिळेल. असं मध्ये मग आता सिंदखेडला काही शेतकऱ्यांनी आज इथं निडल्स टाकले होते अशी बातमी कळाली होती, त्यामुळे येऊन पुन्हा आम्ही प्रवास सुरळीत करून दिलेला आहे आणि लवकरात लवकर पाणी कोरशेगावला पोहोचेल या दृष्टीने आम्ही काळजी घेत आहोत. आणि साधारणतः तसं आता सध्या हिशोब नाही सांगता येणार, पण तरी साधारणतः अर्धा पाऊण टीएमसी आपण सीना नदीत सोडलेलं आहे आतापर्यंत.
किती टीएमसी सोडण्यात आलं होतं सर पाणी? किती दिवस हे पुरेल सर पाणी, असं काय अंदाज?
पाणी वापरण्यावर आहे, तरी महिनाभर जाईल आणि मग नंतर वाळूमध्ये जे काही पाणी असतं त्याच्यामध्ये साधारणतः मे अखेरपर्यंत पाणी पुरेल असे आम्हाला वाटतं.
आव्हान काय करणार साहेब शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी जरा आता सध्या ड्रीपकडे वळावं आणि विभागाची पाणीपट्टी जी काय आहे ती भरावी वेळेवर, जेणेकरून आपल्याला या याच्या सिंचन पद्धतीचा जी काय दुरुस्तीची कामं वगैरे असतील ते करता येतील वेळेवर.
दरम्यान शेतकरी वर्गानं जोशी यांचे आभार मानले.
सिंदखेड बंधाऱ्यावर काही लोकांनी निडल्स टाकले होते. जोशी साहेबांनी जातीनं लक्ष देऊन ते निडल्स टाकून कोरशेगावपर्यंत पाणी पोहोचण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. सध्या प्रवाह चालू आहे. दोन दिवसात कोरशेगावपर्यंत पाणी पोहोचेल.
काय परिस्थिती होतं पाणी नसल्यामुळं?
जनावरांना पिण्यासाठी पण पाणी नाही असं परिस्थिती सध्या बंदलगी आणि कोरशेगाव बंधारा आणि सगळीकडेच होतं जवळजवळ. त्यामुळं साहेबांनी म्हणजे पाणी बंद केलेलं होतं काही लोकांनी सिंदखेड बंधाऱ्यावर, ते साहेबांनी लक्ष ठेवून खालीपर्यंत सगळ्यांना पाणी व्यवस्थित मिळावं यासाठी साहेबांनी प्रयत्न केला आणि पाणी दोन दिवसात पोहोचेल.
खूप कडाडीचं परिस्थिती आहे. त्यासाठी सध्याला जवळजवळ पावसाळा संपवून गेला आणि पुन्हा वा उन्हाळा सुद्धा संपायला आला तरी सीना नदीला कधी पाणी आलं नाही. आणि ह्या महिन्यामध्ये साहेबांनी काटकसरीनं पाणी सोडत आहे आणि तरी सुद्धा इथं सिंदखेड बंधाऱ्यावर प्लेट घालून बंद केलं पाणी खायला जायला, तरी शिवानंद पाटील, उदय पाटील आणि सगळ्या लोकांनी ग्राम म्हणजे सीनाकाठच्या सर्व लोकांनी इथे येऊन आणि साहेब लोक सुद्धा स्वतः येऊन त्यांनी खाली पाणी सोडायला प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही साहेबांचं आणि पूर्ण स्टाफचं सगळ्यांचं आभार मानतो.
या पाण्यामुळे काय प्रश्न सुटणार आहे
या पाण्यामुळे सध्या तरी जनावरांना पाणी होईल, फक्त पिण्या पाण्यासाठी सुद्धा पाणी नाही आहे. इथं परिस्थिती खूप बेकार आहे, पावसाळा कमी असल्यामुळे पाणी नाही आहे, तरी जनावरांना पाणी होईल आणि लोकांना सुद्धा थोडं प्यायला पाणी होईल.
जनावरांचं?
खाली इथं सिंदखेड बंदरपर्यंत पाणी आलेले आहे. इथं पाणी दोन प्लेट तीन प्लेट अडवलेलं आहे. खाली तिथं कोरशापर्यंत अजून पोहोचायचं म्हणलं तर दोन तीन दिवस लागत आहे. त्यामुळं पाणी तिथं खाली येईना, त्यामुळं आम्ही इथं आलो. प्लेट काढून परत साहेबाच्या आशीर्वादाने प्लेट इथं प्लेट काढून खाली सोडलेले आहे.
प्लेट काढून
साहेब समक्ष होता तरी पण खाली आता स्पीड झालेले आहे. अजून दोन दिवस अजून लागतं पाणी.
दोन ते तीन दिवसामध्ये.
हां, सिद्धरामप्पा पाटील यांच्या आशीर्वादामुळे शिवराम पाटील यांच्या धडपडीने प्रयत्न करून खाली पाणी आणलेले आहे.